लवेश दादा, तुझा भाऊ आणि तुझे आई वडील, तुझ्या घडण्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं. त्यांनी काही सॅक्रिफाईस केलं?
सॅक्रिफाईस तर खूप केलं. म्हणजे मला असं वाटतं की अं, एकटा कमवणारा माणूस, मुलगा एम बी बी एसचं शिक्षण घेतोय, मुलगी टी वायला आहे, आता हा मुलगा आहे, कुठेतरी जॉब करावा, दोन पैसे घरात यावे, हे सगळं असतं रे.
हम्म.
पण मी असं क्षेत्र निवडलं होतं ज्यात पैसे आहेत की नाही माहिती नाही, कोण उभं करेल की नाही ते पण माहिती नाही. ते दहा बाय दहाची झोपड झोपडं, आता सांगितलेला किस्सा, हे सगळं त्या माणसानी, आईवडिलांनी ते पाहिलं रे. पण मला पप्पा म्हणून नाही म्हणायचे ना की बाप होशील तो कळेल, बाप होशील तो कळेल. आता मी स्वराईरासाठी जेव्हा ते मागतात तेव्हा मी जीवाचं रान करतो ना.
हम्म.
माझ्या आईवडील गोरेगावला राहतात, मी दादरला राहतो. मी गेल्यानंतर पहिली पप्पांना मिठी मारतो, माहिती ना. आपल्या बापाला मिठी मारताना ते पप्पा असे असतात, पप्पा मारा ना मिठी, मारा मिठी, दोन मिनिटं थांबा.
बापाला.
ते- तर मला वाटतं ते त्यांच्याशिवाय कम्प्लीटच होऊ शकत नाही. पण तो सपोर्ट त्यांनी दिला, हे खूप मोठं सॅक्रिफाईस आहे हे.
हम्म.
म्हणून मला ते नेहमी वाटतं की मला जे काय आयुष्यात करायचं ते माझ्या आईवडिलांसाठी करायचं.